नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा करिअर अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण घातांकी संख्येच्या नियमावर हे एक उदाहरण पाहणार आहोत. घातांकी संख्येचा नियम असा आहे की कोणत्याही संख्येचा शून्यावा घात असेल तर त्याचे उत्तर नेहमी एक असते. तर या नियमावर आधारित हे गणित आहे. तीनचा शून्यावा घात आहे म्हणून उत्तर एक गुणेला चारचा शून्यावा घात म्हणून उत्तर एक गुणेला पाचचा शून्यावा घात म्हणजे उत्तर एक. छेदामध्ये तीनचा शून्यावा घात आहे उत्तर एक प्लस छेदामध्ये आणखी चारचा शून्यावा घात आहे म्हणजे उत्तर एक प्लस पाचचा शून्यावा घात म्हणजे उत्तर एक. तर वरती गुणाकार आहे आणि छेदामध्ये एक आणि छेदामध्ये बेरीज आहे म्हणून आपण बेरीज करणार. एक, दोन आणि तीन, एकूण बेरीज किती झाली? तीन. झालं असं नाही, तर आपण यालाच लिहिताना असे लिहू शकतो की ऑप्शनमध्ये नसल्यावर